ब्राह्मणीच्या उपसरपंचपदी महेंद्र तांबे विजयी. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीत महेंद्र नारायण तांबे विजयी ठरले. सरपंच सुवर्णा बानकर यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार अठरा जुलै रोजी उपसरपंच पदाच्या निवडीसाठी बैठक पार पडली. जनसेवेचे शांताराम हापसे व जनविकासाचे महेंद्र तांबे यांचे दोन अर्ज दाखल झाले होते. गत दोन वर्षापूर्वी ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक पार पडली. यामध्ये जनविकास मंडळानं लोकनियुक्त सरपंच पदासह आठ जागेवर विजय मिळविला, तर जनसेवा मंडळाला दहा जागा मिळाल्या. सर्वाधिक जागा मिळवत बहुमत असल्याने सलग दोन वेळा जनसेवा मंडळाच्या दोघा सदस्यांना उपसरपंचपदी संधी मिळाली. दोन्ही वेळेला महेंद्र तांबे यांनी प्रयत्न केला होता. यामध्ये यश आले नाही. तिसऱ्या प्रयत्नात मात्र तांबे यशस्वी ठरले. विरोधी जनसेवा मंडळाचे तांबे यांना एक मत मिळाल्यानं दोन्ही उमेदवारांना सन्मान समान प्रत्येकी नऊ नऊ मते मिळाली. लोकनियुक्त सरपंच यांना अधिक एका मताचा अधिकार असल्यानं तांबे यांच्या उपसरपंच पदाचा विजयाचा मार्ग आणखी सुखकर झाला. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी मावळते उपसरपंच सूर्यभान मोकाटे, गणेश माणिक तारडे, महेंद्र तांबे, अर्चना राजेंद्र गायकवाड, आशाबाई सोमनाथ वाकडे, शांताराम बाबासाहेब हापसे, प्रियंका अर्जुन आंबेडकर, संगीता बाळासाहेब वाकडे, गणेश दिलीप तारडे, रंजना वृद्धेश्वर वैरागर, सोनाली सीताराम सूर्यवंशी, सुमन दत्तात्रय ठुबे, नंदाबाई सुभाष तेलोरे, उषा सुनील ठुबे, राहुल कारभारी कानडे, अरुण श्रीधर बाणकर, मीनाबाई बाबासाहेब गायकवाड आदी सदस्य उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी माणिक घाडगे यांनी काम पाहिलं. नूतन उपसरपंच महेंद्र तांबे यांचा सत्कार वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष बाळकृष्ण बा, झेडपीचे माजी सदस्य विक्रम तांबे, भाजपा तालुका अध्यक्ष सुरेशराव बाणकर, सोसायटीचे chairman Shivaji Rajdev, vice chairman Anil Thube आदी यावेळी उपस्थित होते.